नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. आज आपण नदी सिरीज मधला एक नेक्स्ट व्हिडिओ बघत आहे, त्याच्यामध्ये तापी नदीची इन्फॉर्मेशन बघणार आहे. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी डिरेक्टली मेन पॉईंटकडे येत आहे. भारतामध्ये जवळपास आपण साडेचार हजार नद्या पाहिलेल्या आहेत. तर या साडेचार हजार नद्यापैकी आपण किती नद्यांच्या वरती प्रश्न येतात, किती नद्या महत्वाच्या आहेत, तर सतरा नद्या महत्वाच्या आहेत, बरोबर ना. तर या सतरा नद्यांच्या वरती आतापर्यंत आयोगाने सगळ्यात जास्त प्रश्नाचा भडीमार केलेला आहे. हे आपण कशावरनं काढलं होतं, तर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहे, त्याचं प्रॉपर अनालिसिस केल्यानंतर आपल्याला ही गोष्ट समजली होती, बरोबर. ओके, सो याच्यामध्ये सतरा नद्यापैकी सगळ्यात जास्त आतापर्यंत कोणत्या नदीवरती प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत, तर ती नदी आहे तापी नदी. तापी नदीवरती आतापर्यंत आयोगाने टोटली तेवीस क्वेश्चन विचारलेले आहेत ह्या दहा वर्षामध्ये. मग तापी नदीचा उगम असेल, त्याच्यानंतर तापी नदीचा प्रवास आहे कोणकोणत्या राज्यांच्या दरम्यान, कोणकोणत्या राज्यांच्या दरम्यान जात असताना ती सीमा कुठं कुठं कनेक्ट करत आहे, कुठले जिल्हे असतील, त्याच्यानंतर काठावरील शहरं, उपनद्या असतील, या रिगार्डिंग तुम्हाला खूप सारे याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. मग तापी नदीचा उगम कुठं झालेला आहे, तर मध्य प्रदेश राज्यामध्ये झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता असेल, तर द्विकल्पीय पठारावरच्या काही प्रमुख नद्या आहेत. त्याच्यामध्ये आता गोदावरी असेल, कृष्णा आहे, तर या सगळ्या नद्या असेल, कावेरी नद्या, ह्या पूर्वेकडे जातात. पण द्विकल्पीय पठारावरच्या प्रमुख नद्यापैकी अशा कोणत्या नद्या आहेत ज्या पश्चिमेला वाहतात, तर याच्यामध्ये तापी नदी आणि नर्मदा नदी ह्या दोन नद्या आहेत, ह्या पश्चिमेला वाहतात. ओके, आता द्विकल्पीय पठाराचा जर विस्तार तुम्ही पाहिला तर द्विकल्पीय पठार हे थोडंसं पूर्वेला दहा अंश डिग्री झुकलेले असल्यामुळे सगळ्या नद्यांचा जो फ्लो आहे तो फ्लो कुठं पाहायला मिळणार आहे तुम्हाला, बंगालच्या उपसागराकडे बघायला मिळणार आहे. पण इथं प्लेटमध्ये थोडीशी खचदरी निर्माण झाल्यामुळे आपण आता राज्यसेवेचं लेक्चर ज्या वेळेला घेणार आहे त्यावेळेला तुम्हाला प्लेटचे मुवमेंट असेल, डिरेक्शन असेल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तिथं डिस्कस करेन. ओके, पण इथं आपण काय करत आहे, शॉर्टकटच्या माध्यमातून तुमचं रिव्हिजन होण्यासाठी ही आपली Combine ग्रुप सी ची एक्झाम आहे, त्या एक्झामच्या दृष्टिकोनातून नद्या आपण काय करत आहे, रिव्हिजनच्या माध्यमातून फास्ट घेत आहे. सो इथं ती कन्सेप्ट मी तुमची क्लिअर करत नाही, थोडीशी स्किप करत आहे. पण इथं आपण जर पाहिलं तर ह्या दोन नद्या इथं कोणत्या असतील, तर नर्मदा आणि त्याच्यानंतर तापी नदी. ह्या दोन नद्या कुठं वाहतात, ह्या पश्चिमेला वाहतात आणि खचदरीतून वाहतात. आता कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात, तर नर्मदा नदी आणि तापी नदी. हा आयोगाने जवळपास तीन वेळा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, महाराष्ट्रात दोन वेळा प्रवास करणाऱ्या नद्या कोणत्या, त्याच्यामध्ये तीन नद्यांची नावं येतात. एक पहिलं नदीचं नाव येतं गोदावरी नदी आहे, ही दोन वेळा प्रवास करते. त्याच्यानंतर तापी नदी आहे, ही दोन वेळा प्रवास करते आणि त्याच्यानंतर मांजरा नदी आहे, ही दोन वेळा प्रवास करते. म्हणजे ह्या तीन नद्या असतील त्या महाराष्ट्रात दोन वेळा प्रवास करतात. आणि त्याचबरोबर नर्मदा आणि तापी ह्या दोन नद्या येतात, ह्या खचदरीतून वाहतात आणि कुठं वाहतात, तर त्या पश्चिमेला वाहतात. ओके, तर या नदीचा उगम कुठे झालेला आहे? मध्य प्रदेश राज्यामध्ये महादेव डोंगर रांग आहे. तर या महादेव डोंगर रांगेमध्ये बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताई लोकेशन आहे. तर या मुलताई लोकेशन या नदीचा उगम झाला असून ही नदी टोटली तीन राज्यांच्या दरम्यान प्रवास करते. पहिलं राज्य आहे मध्य प्रदेश, मध्य प्रदेश नंतर ती महाराष्ट्रामध्ये येते. आता प्रवास जाणून घेत असताना लक्षात ठेवायचं, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, पुन्हा मध्य प्रदेश, पुन्हा महाराष्ट्र, त्याच्यानंतर गुजरात आणि गुजरात नंतर ती सुरत जवळ खंबाईच्या आखातामध्ये जाते. सिक्वेन्स जर बघितला तर सिक्वेन्स पाचचा येतो, पण राज्य तीनच येतात. सुरुवातीचं राज्य काय असणार आहे? मध्य प्रदेश, त्याच्यानंतर महाराष्ट्र, पुन्हा रिटर्न मध्य प्रदेश, पुन्हा महाराष्ट्र, पुन्हा गुजरात आणि मग काय असणार आहे? अरबी समुद्र. ओके, तर बघा इथं दाखवलेलं आहे स्टार्ट झालेलं आहे, कुठून झालेलं आहे स्टार्ट? ही मध्य प्रदेशमधून. मध्य प्रदेशमधून पहिला जिल्हा येतो तो अमरावती जिल्हा येतो. तर या अमरावती जिल्ह्यामध्ये एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास करते आणि अमरावती जिल्ह्यामधून एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास करून ती पुन्हा रिटर्न काय करते? मध्य प्रदेशमध्ये जाते. तर मध्य प्रदेशमध्ये कुठे जाते? तर मध्य प्रदेशमध्ये निमाड भागातून वाहते. लक्षात ठेवा, कुठला भाग असणार आहे तर मध्य प्रदेशचा निमाड भाग असेल, खंडवा भाग. ओके, या खंडवा निमाड भागातून ती वाहत पुन्हा रिटर्न जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर तालुक्यामध्ये बुऱ्हाणपूरच्या खिंडीमध्ये एंट्री करते. ओके, आता इथून जळगाव जिल्हा, जळगाव नंतर धुळे जिल्हा, धुळे नंतर नंदुरबार जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्याच्या तळोदे तालुक्यातून, इथलं लोकेशन लक्षात ठेवा, तळोदे तालुका, या तळोदे तालुक्यातून ती बाहेर पडते. ज्यावेळेला इथं अमरावती जिल्हा म्हटलं तरी अमरावती जिल्ह्याचा एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर धुळे आणि नंदुरबार ह्या तीन जिल्ह्यांचा जो प्रवास असणार आहे तो एकशे एकोणसाठ किलोमीटरचा प्रवास आहे. याचा अर्थ ही नदी महाराष्ट्रातून किती वाहते? तर ही नदी महाराष्ट्रातून दोनशे आठ किलोमीटरचा प्रवास करते. आणि टोटली इंडियामधून किती वाहते? तर टोटली इंडियामधून सातशे चोवीस किलोमीटरचा प्रवास करते. काय लक्षात तुमच्या? बघा, सगळ्यात जास्त आतापर्यंत प्रश्न याच नदीवरती विचारलेले आहेत. त्याच्यामध्ये तेवीस प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत गेले दहा वर्षामध्ये. मग नदीचा प्रवास तीन राज्यांच्या दरम्यान आहे, पण सिक्वेन्स जर आपण पकडला तर सिक्वेन्स किती येतो? पाच राज्यांच्या दरम्यान येतो, म्हणजे पाच सिक्वेन्स येतो पण राज्य तीन येतात. मग या नदीचं टोटली क्षेत्रफळ किती असेल तर पासष्ट हजार एकशे पंचेचाळीस चौरस किमीचं क्षेत्र आहे, जे भारताच्या भूभागाच्या किती टक्के क्षेत्र व्यापतं? तर दोन टक्के क्षेत्र लक्षात ठेवा. हा एक प्रश्न येईल, नर्मदा नदीने भारताच्या भूमीचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर दोन टक्के भाग व्यापलेला आहे. ओके, त्याच्यानंतर बघा नेक्स्ट, या नर्मदा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती असेल? ओके, नर्मदा, तर नर्मदा नदीची सर्वात मोठी उपनदी असणार आहे ही पूर्णा नदी आहे. त्याच्यानंतर बघा टोटली महाराष्ट्रातलं क्षेत्र किती असेल? एकावन्न हजार पाचशे चार चौरस किमीचं एरिया आहे, हा महाराष्ट्रातला कव्हर करते. आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्रानंतर मध्य प्रदेशमध्ये बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये नऊ हजार आठशे चार चौरस किमीचा आहे आणि गुजरातमध्ये अडतीसशे सदतीसशे, ओके म्हणजे सॉरी सदतीस इतकं क्षेत्रफळ असले हे गुजरातमधलं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, राहील लक्षात तुमच्या. आता बघा सुरुवात बघितली, सुरुवातीचा उगम कुठं झालेला आहे आणि एंड पॉईंट कुठं झालेला आहे. तर याच रिगार्डिंग आपल्याला थोडीशी महाराष्ट्रातली इन्फॉर्मेशन बघायची आहे. महाराष्ट्रातली इन्फॉर्मेशन बघत असताना सुरुवातीला सांगितलं इथला जिल्हा कोणता असणार आहे तर अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामधला एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास, त्याच्यानंतर ती कुठे गेली, मध्य प्रदेश राज्य आहे. मध्य प्रदेश राज्यामधलं काय असणार आहे निमाड जिल्हा, खंडवा तालुका, तिथून तो प्रवास आणि जळगाव जिल्ह्यात गेलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर तालुका बुऱ्हाणपूरच्या खिंडीजवळ एकत्र आलेले तर ओके, तिथून एंट्री केल्या. मग जळगाव, धुळे, नंदुरबार करत ती बाहेर पडली, गुजरातमध्ये गेलेली आहे. तर या नदीच्या उपनद्या कोणकोणत्या आहेत असा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर उजव्या बाजूने येणार आहेत पूर्णा, बैतूल, पतकी, सुकी, मोर, अरुणावती असेल, अनेर आणि गुली या सगळ्या नद्या असतील ह्या उजव्या साईडला असतील. आणि डाव्या साईडला मिळणाऱ्या नद्या असतील सिपला, खापरा, खुर्सी, मोना, गिरणा, बोरी, अमरावती आणि वाघूर. तर मित्रांनो लक्षात ठेवा, पूर्णा नदी, त्याच्यानंतर बघा गिरणा नदी आणि अनेर नदी, या तीन नद्यांच्यावरती उपनद्यांच्यावरती पण खूप सारे प्रश्न आतापर्यंत आयोगाने विचारलेले आहेत. तुम्ही काय करा, प्रॉपर प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा अनालिसिस करा, या नदीचे आतापर्यंत आलेले क्वेश्चन चेक करा. म्हणजे नदी मेन आहे त्याच्यावरती पण क्वेश्चन आहेत, पण उपनद्यांच्यावरती पण खूप सारे क्वेश्चन विचारलेले आहेत, त्यामुळे हा भाग तुम्ही स्किप करू नका. आता त्याच्यानंतर काही संगम स्थळे पण तुम्हाला इथे विचारले जातात. संगम स्थळीमध्ये आहे बघा तापी पूर्णा कुठं असेल तर चांगदेव जळगाव. आता नेक्स्ट बघा तापी गिरणा रामेश्वर जळगाव असेल, तापी पांझरा आहे, मुडावत शिंदखेडा धुळे, तापी गोमती प्रकाशा शहदा नंदुरबार. त्यानंतर गिरणा मोसम आहे मालेगाव नाशिक, पूर्णा मन आहे जानेफल बुलढाणा, ओके, आणि पूर्णा चंद्रभागा असेल रामतीर्थ अमरावती. राहील लक्षात तुमच्या. काही संगम स्थळे आहेत, काही काठावरील शहरे, काही धरणे याच्या रिगार्डिंग. आता धरण म्हटलं तर हचर धरण आहे आणि उकाई धरण आहे. हे उकाई धरण तुम्हाला ऑलरेडी विचारलं होतं आयोगाने. आणि त्याच्यानंतर मग काठावरील शहरे लक्षात ठेवा, तापी असेल भुसावळ, पांझरा, धुळे, मोसम, मालेगाव, गिरणा जळगाव, अंजनी एरंडोल असेल आणि गोमाई शहदा, ही काठावरील काही फेमस असणारी शहरं. ओके, पूर्ण डिटेलमध्ये नदी घेतलेली नाही, थोडीशी शॉर्टकट घेतलेली आहे कारण तुमचं रिव्हिजन होणे हाच मोटो आहे. आपली बॅच नवीन चालू होत आहे, जवळपास तीन जूनला चालू होणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे ऑफलाईन लेक्चर असतील आणि ऑनलाईन लेक्चर असेल तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये शिकवत आहे. ओके, तर नदी आणि याच्यानंतर आपल्याला जी नदी शिकवायची ती कुठली असणार आहे तर नर्मदा नदी, तापी नदी आणि नर्मदा नदी ह्या महत्वाच्या नद्या असतील आणि याच्यासोबत आपल्याला गोदावरी नदी पण घ्यायची आहे. ओके, तर मित्रांनो लेक्चर कसं वाटलं नक्की कळवा. थांबूया इथं, धन्यवाद.